आज आपल्या विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्स मध्ये आपण कस्टमरच्या मागणीनुसार केलेले नेकलेस आणि काही ऑर्डरसाठी वस्तू केलेल्या आहेत त्या पण पाहणार आहोत. आणि ज्याला आता आपण ऑफर ठेवलेली आहे की जेणेकरून त्याला म्हणजे इतर वेळेस पण मी ऑफर ठेवली होती इथं मागील व्हिडिओमध्ये, एवढा खूप छान या मंगळसूत्राला इतका सगळ्यांचा मंगळसूत्राला छान प्रतिसाद आलेला आहे. हे गहू मण्यांचं मंगळसूत्र बघू शकता, मी परत एकदा दाखवतीये कारण हे इतकं छान प्रतिसाद आलाय आणि कोणाला हवं असेल तर ऑर्डरनी मिळेल, म्हणून मी ऍक्च्युली ह्या व्हिडिओमध्ये दाखवते. म्हणजे पूर्ण 1 ग्रॅम मध्ये सोन्यासारखं दिसणारं मंगळसूत्र आहे. तर तुम्ही कुठे गेलात तरी हे डिझाईन 100 नाही 500% कुठे मिळणार नाही एवढी खात्री देते. एवढं छान डिझाईन आहे, बघू शकता. आणि एका कस्टमरचं मला मागणी होती अगदी प्लेन काळे मणी अगदी डेलीसाठी आणि मध्ये असा तासाचा मणी, हे ग्रॅम मध्ये केलेलं आहे प्रॉपर, बघू शकता. फार छान आहे, म्हणजे अगदी प्रवासात वगैरे आणि असं टिपिकल आपला मध्ये तासाचा मणी आणि काळे मणी. अशा अष्टपेलू कोणाला हवे असतील तर अशाही आपल्याकडे सुट्या आहेत. अष्टपेलू मणी इतकी सुंदर एक ऑर्डर झाली आहे, हे बघा. आणि त्याच्यावरची इयरिंग्स असेल, हे ऑर्डरच आहे, असेच ऑर्डरनी अजून केलेलं पण आहे आपण. हवं असेल तर लगेच स्क्रीनशॉट घ्या, इतकी सुंदर वस्तू आहे. शॉर्ट मंगळसूत्र आणि त्याचं हे म्हणजे असं आजकालच्या मुलींना अगदी नावाला काळे मणी, जवळनं दाखवते व्यवस्थित, नावाला काळे मणी म्हणजे अशा टाईप मध्ये 4-5 काळे मणी आणि असं छान सगळ्या ड्रेसवर छान सूट होईल असं. जवळनं व्हिडिओ बघा तुम्ही, हे पाहून पकडून घेऊते असं जे लक्षात येईल. फार छान असा सेट आहे. आवडला असेल तर लगेच व्हिडिओ बघता बघता स्क्रीनशॉट घ्या, कारण मग मलाही ते सांगायला बरं पडतं की कुठलं नक्की तुम्हाला आवडलंय. भरपूर कस्टमरचा असा गोंधळ होतो, म्हणून म्हणते आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओ बघता बघता लगेच स्क्रीनशॉट घ्या. आणि आपला भरपूर असा फेमस असा कोयरी हार की यालाही कस्टमरची अगदी संपूर्ण महाराष्ट्रात इतके सुंदर मला सगळ्यांचा प्रतिसाद आहे. तर अजून कोणाला हवा असेल आपल्या दसरा दिवाळीच्या ह्याच्यामुळे तर याच्यावर दसऱ्यामुळे मजुरी ऑफ ठेवलेली आहे. तर आवडला असेल तर लगेच स्क्रीनशॉट घ्या. हे पहा, फार सुंदर दिसतो कोयरी हार आपला. आवडला असेल तर लगेच स्क्रीनशॉट घ्या, छानच आहे. आणि यालाही सगळ्यांना मी आता रिटर्न दाखवते हे सगळे, कारण जेणेकरून याला भरपूर आहे, ऑर्डर हवी असेल तर रेडी आहे. आपला चंद्रहार नेकलेस, याचे कानातले पण फार सुरेख आहेत, फार छान दिसतं. टिपिकल पाना फुलांच्या नेकलेस पेक्षा थोडस वेगळी थीम. आणि ह्याचे टॉप्स पण तुम्ही बघू शकता, अगदी नाजूक मी झुमका केलेला आहे खाली, खूप सुंदर दिसतं. हे बघ, म्हणजे असं छान दिसतं. आणि अगदी हे बघ, इतका सुंदर एक हा एक नेकलेस केलेला आहे. हा मला कस्टमर थ्रूच ऍक्च्युली डिझाईन आलं होतं. हे पहा, मी गळ्याला लावून दाखवते जवळनं. आवडला असेल तर लगेच स्क्रीनशॉट घ्या. खूप रेखीव आणि असं कलकत्ती वर्क डिझाईन आहे. हे पहा की घातल्यावर सुद्धा असं गळ्यावर खूप भरगच्च नाही पण सोबर असं छान दिसतंय. आणि त्याची इयरिंग्स पण नाजूकच्या नाजूक असे पिटुकले फार गोड आहेत. साधारण हे 3,500-4 हजारापासून आहेत त्याच्यात सुरुवात. तर नक्कीच आवडले असेल तर स्क्रीनशॉट घ्या, कारण एवढे सुंदर आणि अशा वेगळ्याच वस्तू आपल्याकडे होतात. आणि तुमच्याकडचं काही डिझाईन्स असेल ते मला व्हॉट्सअपद्वारे तुम्ही पाठवून, फोटो पाठवून आपली ऑर्डर बुक करू शकता. फक्त ऑर्डरला वेळ द्यावा लागतो 15-20 दिवस ते एक महिन्याच्या आसपास, कारण आपण प्रॉपर करून देतो, रेडीमेड नाही. त्यामुळे आपल्या संपूर्ण महाराष्ट्रात आपलं विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्स याच्यासाठीच फेमस आहे. कस्टमाइज डिझाईन्स म्हणजे तुमच्या मनातलं डिझाईन आपण सत्यात अगदीच तुमच्या समोर ठेवणार, अगदी सुवर्ण पिढी म्हणलात तरी चालेल, असं आपण छान करून देऊयात. असंच काही तुमच्या ऑर्डर्स असतील तर नक्कीच आपल्या विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्सला व्हिजिट करा. आपलं पुण्यामध्ये शोरूम आहे, एक लक्ष्मी रोडला आहे आणि एक कुमठेकर रोडला आहे. तर आणि अजून ऑनलाईनही चालू असेल, तुम्ही पुण्याच्या बाहेर असाल, अगदी येणं जाणं शक्य नसेल तर अगदी खात्रीशीर आणि विश्वासाने घरपोच डिलिव्हरी आपल्या विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्स अगदी तशी तुम्हाला घरपोच करून देतील. आता मी जवळनं एकदा परत व्हिडिओ दाखवतीच आहे, तुम्ही जवळनं छान डिझाईन बघा, म्हणजे तुम्हाला स्क्रीनशॉटला मला दाखवायलाही बरं पडतं, कारण खूप स्क्रीनशॉटचं हे होतं की नक्की तो आवडला हे आवडला, पण माझे व्हिडिओ भरपूर असल्यामुळे मला नक्की तुम्ही काय बोलताय ते स्क्रीनशॉट असेल तर लगेच मला तर कळतं की तुम्ही हे बघितले, हे तुम्हाला पाहिजे, त्यामुळे त्याची काय किंमत, त्याचं वजन हे मी तुम्हाला प्रॉपरली फोटोद्वारे कळवू शकते. त्याच्यासाठी मी म्हणते स्क्रीनशॉट घ्या व्हिडिओ बघता बघता. आणि सगळ्यात महत्त्वाचं आणि अगदी नेहमीच तुम्हाला हक्काचं सांगणं झालंय माझं की हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत अगदी तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपले नातेवाईक वगैरे सगळ्यांपर्यंत लाईक करा, शेअर करा, स्टेटस ठेवा, सबस्क्राईब करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा चॅनल आपल्या सगळ्यांचाच आहे, त्यामुळे सगळ्यांचा प्रतिसाद महत्वाचा आहे. त्यासाठी सगळ्यांनी सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ बघता बघता कोपऱ्यात एका बाजूला सबस्क्राईबचं तुम्हाला एक बटन आहे, त्याला फक्त क्लिक करा, म्हणजे माझे व्हिडिओज तुम्हाला अगदी नवीन, मी रोज व्हिडिओ टाकते, फक्त सॅटर्डे संडे गर्दी असल्यामुळे ते शक्य होत नाही, तरी मी सणावाराला तुम्हाला काही रोज नवीन डिझाईन्स काहीतरी वेगळं दाखवण्याचा मी प्रयत्न नक्कीच करत असते. तर असंच काही तुम्हाला बघायचं हे असेल तर सबस्क्राईबच्या बटनाला अजिबात विसरू नका, कारण आपलं संपूर्ण महाराष्ट्रातलं म्हणजे मी अगदी कळकळीने सांगते, कारण सध्या सोन्याचे भाव हे अगदी गगनाच्याही उंच गेलेले आहेत की आता 1.5 लाख चांदी झालेली आहे, साधारण 1,52,000च्या आसपास सोने एकी कोणीच्या घरात गेले.
तर सोनं कालांतराने हे वाढतच जाणार आहे. आजपर्यंत हा एकदम प्रामाणिक सांगते की आजपर्यंतचा हा इतिहास असा आहे की सोन्याचा रेट कधी कमी झालेला नाहीये. तर सोन्याचा रेट हा वाढतच जाणार आहे. तर त्यामुळे हे त्याला सोन्याला अगदी म्हणजे गळ्यात गळ्यात घातलं तर ती सोन्याचीच वस्तू आहे असं वाटलं पाहिजे. ते फील फक्त आपल्या अर्चना ज्वेलर्स आणि विश्व ज्वेलर्स मध्येच मिळेल. कारण बाकी मला असं बाकीच्यांचं नाही म्हणायचंय, पण बाकी बाहेर आपण ते ज्वेलरी बघतो अगदी मॅट मधली वगैरे, ते लगेच कळून येतं. पण माझ्याकडची तुम्ही ज्वेलरी प्रॉपर ग्रॅम मधली आहे, तुमच्या अंगावरती गुंजभर का होईना सोनं असणार आहे. समजा 1 ग्रॅम, अर्धा ग्रॅम, 1.5 ग्रॅम, 2 ग्रॅम या पटीत आहे. त्यामुळे ते घातल्यावर कोण म्हणणार नाही की हे 1 ग्रॅमचं घातले. एवढी मी काळजी घेते की माझी वस्तू 1 ग्रॅम वाटलीच नाही पाहिजे. मी अगदी तुम्हाला हे प्रामाणिकपणे अगदी माझ्या मनातलं सांगते की माझी वस्तू ही अजिबात वाटत नाही 1 ग्रॅम आहे. तर एखादी वस्तू खरेदी करून बघा, म्हणजे तुम्हाला माझ्या बोलण्यावरचं हे कळेल. तर ती अजिबात अशी वाटणार नाही की ती 1 ग्रॅमची तुम्ही वेअर केलेली आहे. तर एकदा खरेदी करा, म्हणजे तुम्हाला असं सोन्यासारखं छान फील येईल की कुठेही फंक्शनला गेलात की अगं किती छान आहे आणि किती तोळ्याचं घेतलंयस, हे प्रश्न सगळ्यांकडनं येणार आहे. त्यासाठी नक्कीच आपल्या अर्चना ज्वेलर्स आणि विश्व ज्वेलर्सला व्हिजिट करायला किंवा ऑनलाईन ऑर्डर बुक करायला अजिबात म्हणजे लवकरात लवकर तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघा. युट्यूब, इन्स्टावर पण आहे. युट्यूबवर असाल तर विश्व ज्वेलर्स पुणे टाका, लगेचच तुम्हाला पूर्ण आपल्या विश्व ज्वेलर्सचे व्हिडिओ येतील. इंस्टाग्रामला विश्व ज्वेलर्स 202 आपला आयडी आहे, तर त्याला फॉलो करा, लाईक करा आणि शेअर करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत गेलं तर ज्याला अगदी सोन्याचं भावाचे आता काळानुसार खूप आता शक्य नाहीये बाबा 1,20,000 सोनं खरेदी करण्यापेक्षा तुम्ही 10-12 हजारात एखादं मंगळसूत्र फुल इथे घेताय. मंगळसूत्राला 4-5 लाख रुपये, त्याच्यात 20 ते 30 हजारामध्ये तुम्हाला 2-3 वस्तू आपल्या अर्चना ज्वेलर्स आणि विश्व ज्वेलर्स मध्ये अगदी खात्रीशीर 1 वर्षाची फुल वॉरंटी. तिथून पुढं वस्तूचे 2 तुकडे जरी झाले वापरून तरी त्याला 50% एक्सचेंज देण्याची गॅरंटी. हे गॅरंटी एवढीच घेते की जेणेकरून त्याच्यावर ते सोनं आहे आणि गॅरंटी तेच लोक घेतात आणि तुम्हाला जी वॉरंटी गॅरंटी जी काही येतात की त्याच्यावर प्रॉपर ते सोनं वापरतात. म्हणजे मी आज प्रॉपर तुम्हाला एकदम एक सांगते क्लिअरली की त्याच्यावर सोनं आहे म्हणून आपण तेवढी गॅरंटी घेतोय आणि ते रिटर्नही घेतोय. नसतं तर त्याला काय किंमत दिली असती, नसती दिली. तर त्या हिशोबाने एक मला सगळ्यांना आवर्जून सांगायचंय की तुम्ही वापरा, अगदी वस्तूचे 2 तुकडे करा तरी त्याला 50% एक्सचेंज आपल्या फक्त विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्स मध्येच मिळतं. तर तुम्ही ऑनलाईन असेल तरी पण आपण ऑनलाईन स्वीकार ऑर्डर चालूच आहे. खाली माझा नंबर दिलेला आहे आणि माझे तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच लाईक करा आणि शेअर करा तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये. कारण काही काहींचे खूप की असं असतं की बाबा सोन्याचा रेट मला आता एवढं नकोय, पण ते सोन्यासारखं दिसावं किंवा माझं बँकेत सोनं ठेवलंय. मी अगदी तुम्हाला एक अडचणीचा प्रॉपर सोल्युशनला एक तुम्हाला पर्याय म्हणून एक सांगतेय की ते बँकेत सोनं ठेवलेलं आहे पण मला त्याचं सेम मला मिळत नाहीये किंवा सेम मला तसंच हवंय, ते बँकेतनं सोडवस तोपर्यंत तरी ऍटलीस्ट अंगावर ते तसंच मला घ्यायचंय.
तर तसं आपण सेम टू सेम फोटो द्या, तसं तुमचं त्या वेळेची आपण गरज पूर्ण करूयात की सेम डिझाईन आपण देऊयात. किंवा मोडलेलं आहे आपण घरासाठी, फ्लॅटसाठी, शिक्षणासाठी, प्रत्येकाच्या अडचणी अगदी वेगवेगळ्या पद्धतीच्या असतात. तर तशा काही अडचणी असतील किंवा मोडला असेल तर नक्कीच आपल्या विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्स मध्ये तुमचे अगदी ओरिजिनल सोन्याच्या दागिन्यांचे फोटोज द्या, सेम करून घडवून देण्याचं पूर्ण जबाबदारी आपले विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्स घेईल. तर नक्कीच काही तुमच्या असं काही ऑर्डर्स असतील त्याच्यासाठी मी खाली नंबर दिलेलाच आहे, तर नक्कीच आपली ऑर्डर बुक करा आणि संपर्क साधून फोटो पाठवून तुम्ही ऑर्डर तुमची कन्फर्म करू शकता. असंच काही छान असेल तर नक्कीच ऑर्डर बुक करा. आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करून सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब कोपऱ्यात बटन आहे, त्याच्यात क्लिक करून आपले जास्तीत जास्त तुम्हाला व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.